वनवासामध्ये त्या ठिकाणी तपश्चर्या केली, कंदमुळे खाल्ली आणि अशा पद्धतीनं तपश्चर्याचं एक उदाहरण म्हणून आपल्या संपूर्ण देशामध्ये नव्हे तर जगामध्ये प्रभू रामचंद्रांचं आहे. प्रभू रामचंद्रांच्या बद्दल बोलायचं म्हणलं तर सगळ्या गोष्टी या देशामध्ये प्रत्येक नागरिकांना माहिती आहे. राम राज्याची संकल्पना या ठिकाणी त्या काळापासून प्रभू रामचंद्रांनी केलं केली आणि त्याचाच पायंडा म्हणून आता आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी या ठिकाणी प्रभू राम राज्याची स्थापना या देशामध्ये चालू केलेली आहे. आणि कुठंतरी आपल्या पोटामध्ये खुपतंय की आपलं काय होणार, आपलं अस्तित्वाचं काय होणार, आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या आमदारांना या जाती जातीमध्ये भांडण लावण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं रामांच्या बद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करतो. मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्याला आवाहन करतो की त्यांनी या पिंपरी चिंचवड शहरामध्ये यावं आणि या शहरामध्ये जर आलं तर या चौकामध्ये त्याला सर्व या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तुडवतील. आणि भविष्यामध्ये त्याला सूचना पण देतो की अशा प्रकारचं वक्तव्य जर कराल तर भर चौकामध्ये ठाण्याला येऊन तुझ्या मतदारसंघामध्ये आम्ही सगळे येऊ आणि ठाण्याला तुझ्या घराच्या बाहेर तुला त्या ठिकाणी चपलीने मारू, अशा प्रकारचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो. आणि प्रभू रामचंद्रांच्या बद्दल अवकात तुझी नाहीये, प्रभू रामचंद्रांच्या बद्दल बोलण्याची तुझी लायकी नाही आणि अशा या प्रभू रामचंद्रांच्या बद्दल जर बोलत असाल तर तुला त्या चौकामध्ये ठाण्याला येऊन आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्या चौकामध्ये तुला त्या ठिकाणी मारणार. आणि असं या ठिकाणी खरं म्हणजे त्याचा चपला मारून नाही राजाभाऊ, त्याला खरोखर अस्तित्व या अस्तित्वामध्ये उभं करून त्याला मारलं पाहिजे. अशा प्रकारचा हा खोटारडा आणि गटारगंगा त्याच्या तोंडातून येते असा हा आमदार त्याचा तीव्र शब्दामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी मी निषेध व्यक्त करतो.
यानंतर पुन्हा घोषणा होतील, ती घोषणा लक्षात ठेवायची. जय श्रीराम, जय श्रीराम. या आव्हाडाला आता ठोकणार कोण? जय श्रीराम, जय श्रीराम. या आव्हाडाला आता गाडणार कोण? या आव्हाडाचं वाटोळ करणार कोण? अरे या आव्हाडाला आता ठोकणार कोण? या आव्हाडाचं वाटोळ करणार कोण? या आव्हाडाला आता गाडणार कोण? या आव्हाडाला आता संपवणार कोण? या आव्हाडाला आता गाडणार कोण? या आव्हाडाच्या राष्ट्रवादीचं वाटोळ करणार कोण? या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पिंपरी विधानसभेचे प्रमुख अमित गोरखे यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दोन शब्दात आपलं निषेध व्यक्त करावा.
माननीय आमदार उमाताई खापरे, सदाशिवजी खाडे, नामदेवजी ढाके आणि उपस्थित सर्वच या ठिकाणी असलेले पिंपरी चिंचवड शहरातील भाजपचे नेते, खऱ्या अर्थानं जितेंद्र आव्हाड अत्यंत नीच कृत्य म्हणूयात, अपशब्द काल त्यांनी जे काढले, पण या आव्हाडांचं मानसिक संतुलन खरंच चेक करण्याची वेळ आलेली आहे.
आव्हाडांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. जर आपण वाल्मिकी रामायणापासून वेगवेगळ्या प्रकारे लिहिलेले तेरा रामायण जर आपण वाचले तर त्यात कुठेही असा उल्लेख नाहीये आणि तो उल्लेख या आव्हाडांनी केलेला आपल्याला दिसतोय. मला आवर्जून आव्हाड साहेब आपल्याला सांगायचं, आपलं मानसिक संतुलन का बिघडलंय याचा जर आपण विचार केला तर आज संपूर्ण भारतामध्ये संपूर्ण भारतामध्ये राममय वातावरण झालंय आणि ते राममय वातावरण त्यांना बघवत नाहीये, त्यांच्या नेत्यांना बघवत नाहीये. आज तेच काय त्यांचे नेते, त्यांच्या बरोबर असलेले इतर पक्षांचे नेते यांनी आव्हाडांना विचारलं की तुम्ही असं बोलला का, आणि बोलूही शकत नाही. मला या निमित्तानं खऱ्या अर्थाने सांगायचंय की जर आपण रामायण वाचलं असेल, ज्यावेळेस शूर्पणखा रावणाकडे पळत गेले आणि रावणाने विचारलं की राम आणि लक्ष्मण आहेत कोण, त्यावेळेस शूर्पणखाचा असा उल्लेख आहे की राम आणि लक्ष्मण आणि सीता या वनवासात राहतात आणि तिथं फळं खाऊन त्या ठिकाणी ते आपलं वास्तव्य करत आहेत, असा उल्लेख रामायणामध्ये असताना जाणीवपूर्वक आव्हाडांनी हा उल्लेख करणं अत्यंत क्लेशदायक आहे. मी संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात जनता आणि प्रभू श्रीराम माननीय आव्हाडांना खऱ्या खऱ्या अर्थानं माननीय प्रभू रामचंद्रांचा आपण जो अवमान केलाय त्यामुळे आव्हाडांना खरंच जनताच धडा धडा शिकवेल असं मी आपल्याला आवर्जून सांगतो. धन्यवाद.
खरं तर आता उमाताईंनी मला या ठिकाणी सांगितलं की राजू, हा आव्हाड यानंतर जेव्हा पण कधी पिंपरी चिंचवड शहरात येईल त्या आव्हाडाला भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रत्यक्षात काळं फासायचं हा कार्यक्रम आपण त्या दिवशी घ्यायचा. म्हणून ज्या दिवशी आव्हाड पिंपरी चिंचवड शहरात येईल त्या दिवशी भारतीय जनता पार्टी आपल्या पूर्ण ताकदीनिशी त्याला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, हे उमाताईंनी मला या ठिकाणी सांगितलं. आम्ही ते करणार आहोत. मी यानंतर आपल्या भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष सदाशिवराव खाडे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपला निषेध व्यक्त करावा.
संपूर्ण भारत प्रभू रामाच्या नावाचा जयघोष करत असताना संपूर्ण नागरिक एका श्रद्धेसाठी संपूर्ण देशभर फी करत असताना जितेंद्र नावाचा राजाभाऊच्या भाषेत गटार गंगा वा ज्याच्या तोंडातून असे जितेंद्र आव्हाड याने चुकीचं संभ हे करून गटार गटार तोंड्या असे या जितेंद्र आव्हाडाचा पिंपरी चिंचवड शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो. जितेंद्र आव्हाड स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आणि ज्या नेत्याचं ते अनुकरण करतात, ज्या नेत्याचं अनुयायी आहे, खऱ्या अर्थानं शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचा चेहरा या महाराष्ट्रासमोर, या देशासमोर येऊन खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणाऱ्याला यांना नैतिक अधिकार नाही. आणि प्रभू रामचंद्राच्या बद्दल बोलणारे तुमच्या आमच्या सामान्य जनतेचं काय भलं करणार आहेत? त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय जनता राहणार नाही. जितेंद्र आव्हाड राजाभाऊ ज्या ज्यावेळी पिंपरीमध्ये येतील त्या त्यावेळी काळे झेंडे दाखवा, काळे फासू आणि भारतीय जनता पार्टीचा एकतर्फी कार्यक्रम असेल, प्रभू रामचंद्रांना जो वाकडे दाखवण्याचं काम करणार त्याचं तोंडी वाकडे होईल आणि तोंडी बोंड होईल. अशा प्रकारचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी निषेध करतो आणि थांबतो.
खाडे सर ऑलरेडी त्याचं तोंड वाकडे आहे आणि म्हणूनच त्याचे विचार पण वाकडे आहेत. आता आपल्या सर्वांच्या नेत्या विधान परिषदेच्या आमदार उमाताई खापरे यांचं भाषण या आपलं यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त होण्या अगोदर आपण पुन्हा एकदा जोरदार घोषणा द्यायच्यात. या जितेंद्र आव्हाडाचं वाटोळं करणार कोण? या जितेंद्र आव्हाडाचं वाटोळं करणार कोण? या आव्हाडाला आता गाडणार कोण? या आव्हाडाला आता गाडणार कोण? अरे या आव्हाडाला आता संपवणार कोण? या आव्हाडाला आता संपवणार कोण? आमच्या सर्वांच्या रणरागिणी उमाताई खापरे यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपला निषेध व्यक्त करावा.
आजच्या या निषेध सर सभेला उपस्थित असलेले आमचे सर्वांचे मार्गदर्शक, माजी राज्यमंत्रीपद असणारे प्राधिकरणाचे सदाशिव खाडे सर, सरचिटणीस संजय मंगोडेकर, नामदेव ढाके, शैला मोळक, युवा मोर्चाचे अध्यक्ष तुषार हिंगे, सर्व युवा मोर्चा, महिला मोर्चा प्रदेशाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक. खरं पाहायला गेलं तर काल जेव्हा रात्री टीव्हीवरती त्यांचं वक्तव्य ऐकलं तेव्हाच डोक्यात एक तिडीक गेली. म्हणलं किती खालच्या दर्जाचा माणूस हा आहे. कारण जेथे श्रीरामाचा गुणगान गायला चाल चाललेलं आहे, बावीस जानेवारीला अयोध्येला राम मंदिर बनत आहे, ह्या वेळेला रस्त्या रस्त्याने लोक अयोध्येकडे निघालेली आहेत, श्रीरामाचा जप करत आहेत आणि ते करत असताना या माकडाला अशी का दुर्बुद्धी सुचावी की त्यांनी सांगितलं इतकी चौदा वर्ष ते वनवासात काय खात असतील. अरे टवळ्या, तू गेला होता का बघायला त्यांनी काय खाल्लं ते?
कशासाठी अशा पद्धतीने बोलणं, अपवित्र बोलणं, हे तुला हे शोभतं का? अशा पद्धतीने बोलणं, ज्यांच्या राष्ट्रवादीच्या शरद पवारांच्या गटारीमध्ये तो राहतोयस, आज परिस्थिती अशी झालेली आहे की अरे तुम्हाला कुत्रही विचारत नाहीये. अशा वेळेला आपल्याकडे कोणीतरी बघावं, आपला कोणीतरी ऐकावं, अशा माध्यमातनं हा आव्हाड करत आहे. महिलांविषयी वाईट बोलणं, घाणेरडं बोलणं, मागे महिला आमच्या महिलेनी मुंब्रामध्ये माजी उपाध्यक्षाला सुद्धा त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यामध्ये धक्का मारून बाजूला केलं होतं. कदाचित हे क्षण आपण सर्वांनी टीव्हीवरती पाहिले असतील. नीच दर्जाचा घाणेरडा बोलणारा आणि मुंब्रासारख्या ठिकाणी सुद्धा जनतेला त्रास देणारा हा जितेंद्र आव्हाड. सध्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब हे जेव्हा आमच्या महाराष्ट्राच्या या सत्तेत सहभागी झालेत तर हा गधडा असं म्हणतो, ज्यांच्याबरोबर इतकी वर्ष त्यांनी काढलेली आहेत, त्याचं वक्तव्य असं आहे की ते वनवासात गेले. अरे वनवास तर तुम्हाला लागलेला आहे, ज्या ठिकाणी तुम्ही आहात हा वनवास तुम्हाला लागलेला आहे. माननीय देवेंद्रजींच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला ठेचल्याशिवाय राहणार नाही, तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. निवडणुकीला तर पुढे उभेच राहा, जनता तर दाखवूनच देणार आहे की तुम्ही काय आहात आणि काय करतात. म्हणजे राजू बरोबर बोलतोय की गटार गंगा त्याच्या तोंडात नारे गंगेचं पण खरं म्हणलं तर त्याचाही उपयोग करायला नको, गटार तोंड आहे. आणि अशा माध्यमातून प्रभू रामचंद्राविषयी अरे बोलण्याची हिंमत तरी तुला कशी झाली की तुम्ही जाहीरपणे अशा पद्धतीने बोलत आहात. खरोखरच पिंपरी चिंचवडमध्ये पाय ठेवून द्या, येऊनच दाखव, आम्ही दाखवूनच देऊ भारतीय जनता पार्टीची लोक की तुम्ही कुठे आहात आणि तुमचं काय करायचं ते. काळे झेंडे तर दाखवले जातील, परंतु आव्हान आहे या आव्हाडाला की आमच्या शहरात येऊन दाखवा. आणि निश्चितच जोडे मारो आंदोलन काही त्याला जाळून टाका तिकडे गाड्या लावून, त्याचीच लायकी आहे त्याची. कारण अशाच पद्धतीचं घाणेरडं राजकारण, तिथे पैसाचा पैसा उकळतो, तिथली महानगरपालिका असू दे, शासनाच्या वतीने असू दे, जेवढा निधी आला तेवढा स्वतःच्या खिशात टाकायचा आणि जनतेची कामं नाही करायचं, हे काम हा आव्हाड करतोय. निश्चितच आगामी काळामध्ये त्यांची त्याला जागा दाखवली जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथले सगळे असे बाजूला व्हा ना, ते दिसतच नाही. तर जिथे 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 दिसू देतो सगळे मागे, अजून मागे जा, अजून मागे जा. आता परत घोषणा द्यायच्या. नालायकपणाचा कळस कोण? नालायकपणाचा कळस कोण? गटारीसारखं घाणेरडं तोंड कुणाचं? नालायकपणाचा कळस कोण? घाणेरड्या थोबाडाचा कळस कोण? घाणेरड्या थोबाडाचा कळस कोण? बायकांची छेड काढतो कोण? बायकांची छेड काढतो कोण? कडू कडू बोलतो कोण? कडू कडू बोलतो कोण? गटारीसारखं तो थोबाड कुणाचं? परत आता यांना घोषणा द्यायच्या. संजू आपल्याकडं इथं ओरडेल, त्याच्या मागे घोषणा द्यायच्या.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. या ठिकाणी जिथे आव्हाडाचं तोंड काळं केलं जात आहे, त्याचं तोंड काळं करा, कारण तो गटरच आहे आणि त्याला तुडवा, त्याला चपलेने तुडवा. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
त्याच्यावरती पोलिसांचा प्रेम काय एवढा त्याच्यावरती?
घोषणा द्या, चला इकडे मागे.
जय जय श्रीराम. सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, आपण
या जित्याचं थोबाड काळं केलेलं पेन पण आम्हाला नको.
सर्वांना विनंती आहे, भारतीय जनता पार्टीशी आपण संलग्न आहोत. सर्वांनी या मोर्चात सहभागी झाले त्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन करते. आणि एकच वाईट घटना इथे घडलेली आहे, ती म्हणजे पोलिसांनी येऊन जितेंद्र आव्हाडाचा काळा केलेला चेहरा, फोटो एवढा झटापटीने का घेतला हाच प्रश्न माझ्या समोर आहे. काही झालं तरी परत उपमुख्यमंत्री, परत गृह मंत्रालय आमच्याचकडे राहणार आहे, हे पोलिसांनी सुद्धा लक्षात ठेवावं.
त्यांनी पिंपरी चिंचवड शहरात येऊनच दाखव.
सभा संपलेली आहे. सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
आमदारांची
एकच मोठी
थोडं मागे सर, थोडं मागे सर, फोटोग्राफर थोडं मागे ना.
मी का
हा,
फोटोग्राफर म्हणले.
तुला पण बोल. हा रोल.
उमाताई, आज जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याविरुद्ध पिंपरी चिंचवड भाजप रस्त्यावर उतरलाय, काय सांगा?
आहे.
खरंच जर पाहायला गेलं तर आज राम जन्मभूमीच्या माध्यमातून एक पवित्र असं सर्व देशभरामध्ये नाही तर जगभरामध्ये वातावरण असताना जितेंद्र आव्हाड यांचं गटार तोंड जे आहे त्यांनी काल वक्तव्य इतकं वाईट केलं की चौदा वर्ष हे राम वनवासात असताना काय खात होते? अरे मूर्खा, तू गेला होतास का बघायला काय खात होते ते? कंदमुळं खाल्लेला एक पवित्र आत्मा जो आहे त्याच्या त्याचं दैव दैवत म्हणून सगळेजण मानतात, त्या देवाला तू भर स्पीकरवरनं शिव्या घालतोयस. ही शिवीच आहे. कारण मांसाहार करत होते का व्हेज खात होते का नॉन व्हेज खात होते, तू बघायला गेला होतास का?
अशा पद्धतीने त्यांनी बोलणं कितपत योग्य होतं हे चुकीचं आहे. त्याच्या विरोधात आज भारतीय जनता पार्टी फक्त पिंपरी चिंचवड शहरात नाही तर महाराष्ट्रभरामध्ये भारतीय जनता पार्टी रस्त्यावरती उतरून त्याचा निषेध करत करत आहोत. तुम्ही फक्त आता घराच्या बाहेरच पडून दाखवा असं आव्हान भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही करत आहोत. आणि पिंपरी चिंचवड शहरात जर आले तर पिंपरी चिंचवड शहरात आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवू, वेळ पडलं तर काळंही फासू असं आव्हान आम्ही याच्या माध्यमातून.
अ, याआधी देखील कर्नाटकाचे भाजपचेच माजी मंत्री अ, प्रमोद माधवराव यांनी देखील हेच वक्तव्य केलं होतं की अ,
कोणीही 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 रामलल्लांविषयी वक्तव्य केलं तर ते कोणत्याही पार्टीचे असो, आम्ही त्याच्या पाठीशी उभं राहणार नाही. आम्ही त्यांचा निषेधच करणार आहे, हे जाहीरपणे आम्ही सांगतो. जय श्रीराम.